अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, समजा तुम्ही कुठेतरी इंटरव्ह्यूसाठी गेलेले आहात किंवा कुठेतरी तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही बाहेर पडलेले आहात. जेव्हा तुम्ही घरी आलात तेव्हा तुम्ही त्या फोनची वाट बघत आहात. तुम्हाला असं वाटते की तिथून जो कुठला फोन यावा तो होकारार्थी यावा, माझं सिलेक्शन व्हावं आणि सिलेक्शनसाठी मला पॉझिटिव्ह फोन यावा. बऱ्याच वेळा आपले पती घराच्या बाहेर असतात, आपण घरी असतो आणि तेव्हा सारखं वाटत असतं की पतीने एखादा फोन करावा. बऱ्याच वेळा पती पत्नीचं भांडण झालेलं असतं, पत्नी माहेर अस माहेरी असते, पती त्याच्या घरी असतात आणि त्यावेळेस पत्नी वाट बघत असते की माझ्या पतीने मला एक तरी फोन करावा. किंवा आपले जे दादा आहेत त्यांनाही बऱ्याच वेळा वाटतं की जेव्हा मी बाहेर कामासाठी असेल किंवा जेव्हाही मी ऑफिससाठी बाहेर असेल तेव्हा माझ्या पत्नीनी एखादा फोन करून मला विचारपूस करावी, माझा मला एक तरी तिचा दिवसातून कमीत कमी फोन यावा. बऱ्याच वेळा आपण मुलगी बघण्याचा कार्यक्रम करतो, अगदी मुलगी मुलगाचा जो काही कार्यक्रम असेल तो व्यवस्थित होतो आणि तेव्हा आपण वाट बघतो की मुलीकडच्या लोकांनी होकार द्यावा किंवा मुलाकडच्या लोकांनी होकार द्यावा. बऱ्याच वेळा आपला एखादा चांगला मित्र असतो, पण काहीतरी गैरसमजुतीमुळे किंवा असं काहीतरी घडतं की तो आपल्यापासून दुरावतो आणि आपल्याला सारखं वाटत असतं की कधीतरी त्याचा मला एखादा फोन यावा. बऱ्याच वेळा अशी अपेक्षा एखाद्या प्रियसीची प्रियकाकडनं असते की <clears throat> माझं त्याच्यावरती खूप प्रेम आहे, पण सध्या तो थोडासा रागात आहे आणि त्यांनी राग शांत ठेवून मला एखादा फोन करावा. बऱ्याच वेळा असं त्या प्रियकरालाही वाटतं की माझं तिच्यावरती खूप प्रेम आहे, पण ती सध्या रागात आहे, तिने मला एखादा फोन करावा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी टेक्निक किंवा एक अशी रेमडीज सांगणार आहे. ही रेमडीज केल्यानंतर तुमच्या आयुष्यातून दुरावलेला, लांब असणारा कुणीही व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचा तुम्हाला फोन येईल. बघा, <clears throat> तुमच्या आवडत्या व्यक्तीचा तुम्हाला कॉल येईल. जो व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेला आहे तो व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल. अत्यंत पॉवरफुल टेक्निक आहे होकारार्थी फोन येण्यासाठी. तुमच्या मनात जे काही पॉझिटिव्ह सुरू आहे तसंच घडण्यासाठी आणि तुमच्यापासून दुरावलेल्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी तुम्हाला ही टेक्निक वापरायची आहे. आता काय उपाय आहे, कुठली टेक्निक आहे, हे सगळं काही पुढे मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचं, कुठल्याही दिवशी हा उपाय कर म्हणजे कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त त्याच्यासाठी आपलं माइंड पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला पूर्ण शांत करा, पूर्ण पॉझिटिव्ह करा आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करा. आपल्याला आपल्या घरातील उत्तर किंवा पूर्व दिशेला एक आसन टाकून बसायचं आहे. त्याच्यानंतर समोर तुम्हाला एक छोटासा कागदाचा तुकडा घ्यायचा आहे. कागद आपल्या घरामध्ये जो कुठला कागद असेल तो घ्या, नसेल वहीचं एखादं पान फाडा, त्याचा एक कागद घ्या आणि त्या कागदावरती तुम्हाला जो नंबर सांगतेय तो नंबर लिहा. बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला त्या कागदावरती जो नंबर लिहायचा आहे तो लाल रंगाच्या किंवा हिरव्या रंगाच्या पेनाने लिहायचा आहे. नंबर आहे अकरा वन वन सेवन एट, अकरा अठ्ठ्याहत्तर, वन वन सेवन एट. ठीक आहे, जो तुम्ही कागद घेतलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला अकरा अठ्ठ्याहत्तर हा नंबर लिहायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे. काचेचा घ्या किंवा कुठलाही घ्या, त्यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे. त्या ग्लासमध्ये पाणी घालायचं आहे आणि हा जो नंबर तुम्ही लिहिलेला आहे तो नंबर त्या ग्लासला चिपकवायचा आहे. नंबरला पण थोडंसं पाणी म्हणजे थोडंसं पाणी हे करा म्हणजे तो नंबर पटकन त्या ग्लासला चिटकून जाईल. आता समजा हा पाण्याचा ग्लास आहे आणि हा जो नंबर आहे तो तुम्हाला असा कुठल्याही बाजूला चिटकवा. अकरा अठ्ठ्याहत्तर हा नंबर तुम्हाला त्या ग्लासला असा चिटकवायचा आहे. त्याच्यानंतर हा पाण्याचा जो ग्लास आहे तो आपल्याला दोनही हातात किंवा उजव्या हातात असा आपल्या डोळ्यासमोर घ्यायचा आहे आणि तुम्हाला पूर्ण एक चित्र डोळ्यासमोर उभं करायचं आहे. आता समजा मी हा उपाय करतेय की मी एखाद्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू देऊन आलेले आहे आणि तिथला मला होकार यावा, मग तुम्हाला पूर्ण डोळ्यासमोर ते चित्र आणायचं आहे की मी म्हणजे मी त्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू देऊन आलेले आहे आणि माझा इंटरव्ह्यू त्या लोकांना खूप आवडलेला आहे. त्या लोकांनी आजपासून जॉबसाठी मला तिथे बोलवलेलं आहे आणि आता माझं जॉईनिंग जे आहे ते त्या ऑफिसमध्ये होणार आहे. सॅलरीही चांगली आहे आणि मी खूप खुश आहे. खरंच माझ्या आयुष्यात सगळं पॉझिटिव्ह घडत आहे. संपूर्ण पॉझिटिव्हिटीने हे डोळ्यासमोर चित्र आणा. समजा मुलगी बघण्याचा कार्यक्रम करून आलेला आहात तर तुम्हाला असं की ती मुलगी खूप सुंदर आहे, छान आहे, तिला मी आवडलेलो आहे आणि तिकडचे जे लोक आहेत त्यांचा होकार आलेला आहे. आता लवकरच लग्नाची तारीख फिक्स होणार आहे आणि माझं त्या मुलीसोबत लग्न होणार आहे. असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने हे जे चित्र आहे ते डोळ्यासमोर तुम्हाला आणायचं आहे. त्याच्यानंतर पाच मिनटं स्वतःच्या मनाला शांत करा. तुम्ही ज्या दैवतांना मानता, आता मी स्वामींना समजा मानते, आपल्यापैकी सगळे स्वामींना मानणार मानणारे आहेत, तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला या मंत्राचा अगदी पाच मिनटंभर जप करायचा आहे. त्याच्यानंतर thank you, दोनही हात जोडायचे, ग्लास खाली ठेवायचा, दोनही हात जोडायचे, thank you universe, thank you universe म्हणजे ब्रह्मांड मी तुमची खूप आभारी आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. अकरा अठ्ठ्याहत्तर one one seven eight one one seven eight one one seven eight one one seven eight या नंबरचा थोडासा चांट करायचा आहे आणि त्याच्यानंतर ते जे पाणी आहे ते तुम्हाला प्यायचं आहे, म्हणजे प्राशन करायचं आहे. ते पाणी पिल्यानंतर एक पॉझिटिव्हिटी तुमच्यात यायला सुरुवात होईल, कारण ती ब्रह्मांडाची शक्ती, तुमच्या गुरूंची शक्ती आणि त्या नंबरची, त्या संख्याशास्त्रातील ती शक्ती, या तीनही शक्ती तुम्हाला पॉझिटिव्हिटी देते. हा उपाय दिवसभरात एकदा करा, दोनदा करा, चारदा करा, पाचदा करा, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा, पण कमीत कमी एकदा तरी नक्की करा. पूर्ण आठवड्यातून सलग तीन दिवस हा उपाय करायचा. पुढचा आठवडा आल्यानंतर पुन्हा तीन दिवस हा उपाय करायचा. पहिले पहिल्या आठवड्यातून फक्त तीन दिवस हा उपाय तुम्ही करून बघा. बघा तुमच्या आवडत्या व्यक्तीचा तुम्हाला फोन किंवा जो होकारार्थी फोन तुम्हाला पाहिजे आहे, हवा आहे, तो नाही आला तर तुम्ही मला सांगा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. संख्याशास्त्रातील ही संख्या तुमच्याकडे त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करेल. बघा अकरा अठ्ठ्याहत्तर हा जो नंबर आहे तो अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी हा अंक अत्यंत प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही बघा वॉटर टेक्निक, वॉटर रेमेडीज जी आहे ना ती आपल्या या लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये अत्यंत पॉवरफुल मानली जाते. जेव्हा तुम्ही त्या पाण्याकडे बघून तुमची होकारार्थी इच्छा व्यक्त कराल, त्या टेक्निकला तुम्ही तो नंबर लावून त्या नंबरचा चांट करून हे पाणी जेव्हा तुम्ही प्राशन कराल तेव्हा तुमच्याकडे एक पॉझिटिव्हिटी येईल आणि तुम्ही जितक्या पॉझिटिव्हिटीने ती इच्छा व्यक्त कराल ना ती पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे रिटर्न येईल आणि जेव्हा ती रिटर्न येईल तेव्हा सगळं काही तुमच्या मनात जे होतं तेच घडत जाईल. स्वतः मी केलेली ही रेमडीज आहे. खरं तुम्हाला सांगते, दोनच दिवसात मला या उपायाचा खूप सुंदर अनुभव आलेला आहे. <clears throat> आता ज्यांच्याही आयुष्यामध्ये असे काही प्रश्न असतील किंवा ज्यांना काहीतरी होकारार्थी हवं आहे, आपल्या आवडत्या व्यक्तीचा कॉल हवा आहे किंवा आपल्या आवडत्या व्यक्तीने आपल्या जवळ येणं हवं आहे, तर प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा.